नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहात ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मला हा परत व्हिडिओ टाकण्याचं कारण खूप हे आहे आणि मी 2-3 दिवस उत्तर दिले नव्हते. CBSE बोर्डचे आपले एक्झामचे म्हणजे रिझल्ट आलेत आणि काय स्टेट आपले महाराष्ट्राचे पण रिझल्ट आले. तर त्यासाठी का नाही खूप कमेंट झाले, खूप कमेंट सोनूचे. आणि जसा रिझल्ट जसा CBSE बोर्डचा लागला ना, तसं माझ्या मावशीने मला कॉल केला होता. तर बघा, आता कटिंग करायला घेतलेलं मी आणि आत्ता तुमच्यासाठी म्हणून हा व्हिडिओ मी काय कारणामुळे का नाही व्हिडिओ टाकत नव्हते. आणि तुम्हाला तर सांगते आता सोनूला पर्सेंटेज किती आले, सोनू कुठवर जात होता ट्युशनला, कुठले कुठले सब्जेक्ट घेत होता, कधी कधी ट्युशन गेला आणि त्याला पर्सेंटेज काय, सगळं म्हणते. आत्ता आले होते जावई बापू आमचे फौजी साहेब, रात्रीची नाईट होती तर जेवण आले, जेवले. मी जेवण बनवलं, आंघोळ वगैरे त्यांनी केले, जेवले. गायू त्यांच्या मांडीवर अर्धा तास झोपले. त्यानंतरच ते गेल्यानंतर मी कमेंट अजून बघितलं, म्हटलं टाकायचा नव्हता व्हिडिओ मला, ठीक आहे, काय कारणामुळे मला टाकायचा नव्हता. आपण खूप खूप लोकांचा असा प्रश्न आहे. तर चला स्टँड घेते, तुमच्यासाठी सांगते मी घेऊन. माझा बाबा हिटचाच आहे. आई बापाची इच्छा काय असते CBSE बोर्डमध्ये. सोनू, आवाज कम करते बेटा, आवाज कम कर. माझा बाबा कपडे घालाय गेलाय. तर आई बापाचं काय इच्छा असते. माझ्या मावशीने तुरंत मला कॉल केलं, जयू, सोनूचं एक्झाम कसा गेला? तो देख तो उधर है क्या अंदर ड्रेसिंग रूम में, देख ना व्हाईट वाला. तर ऑनलाईन आलेला आहे ना, अजून आम्हाला इथं शाळेत हे घेतलं नाही. आणि सोनूचं मी सांगते रिझल्ट कसा आहे. एक आई बापाचं काय इच्छा असते. आमच्या घरात एवढे कांड झालेत, आमच्या घरात एवढे दुःख एवढे मोठे मोठे आलेले आहेत. पिलू, स्टॉप कर दे आवाज, ये बहुत इंपॉर्टेंट है क्योंकि मासी खूब सारी सोनू के ऊपर बैठी है और सगळ्यांच्या मनात चाललेलं आहे आणि सगळ्या मावशी नानींचे तुमच्याबद्दल प्रश्न आहेत बेटा. तर का नाही राजश्री गेल्यापासून, करोना काल आल्यापासून का नाही 12 वर्ष झाला माझा मुलगा शाळेत जातोय. पिलू पण जाते आता किती 9 वर्ष झाले पिलूला, सोनूला 12 वर्ष झाले. आजपर्यंत सोनूला ट्युशन नाही. ते पण मी तुम्ही बोलल्यानंतर, इकडं तिकडं बोलल्यानंतर एका महिन्यासाठी त्याला मॅथचा क्लास घेतला, ट्युशन लावलं एका बाईकडं, इथं टीचर मॅडमकडं. तर एका महिन्यासाठी मी त्याला लावलं. तो म्हटला, मम्मी मला नाही जायचं, कारण ते पण मला योग्य वाटेना, त्यांचं काही आवडेना, तर राहून दे म्हणून सोडून. तर त्यानं म्हटलं, बाबा एक महिन्याचा पैसे दिलेत मी एका सब्जेक्टचं, फक्त मॅथ, कारण तो माझा मुलगा कसा आहे काय नाही तो मला माहीत होतं. त्यासाठी आम्ही जबरदस्तीनं सगळे राहून द्या, दहावी लोड होतोय, पप्पांना टाईम नसतो, मला एवढं काय त्यात का मुली गाईचं बघू का ह्याला, ह्याचा पण एक्झाम चालू, गाईचं पण मध्ये मध्ये, मग कुणाकडून मी करणार, मला पण काही झेपत नव्हतं. आणि जावई बापूंना काही टाईम नाही आणि CBSE board आपलं काही झालेलं नाही एवढं की आपल्याला त्यातलं म्हणजे सोनूचं मला हे होईल. तर का नाही त्यासाठी आम्ही ट्युशनला लावलं. ट्युशनचं काही हे हे झालं नाही. त्यानंतर तुम्हाला सांगते, 12 वर्ष माझा बाबा शाळेत जातोय, पण आजपर्यंत ट्युशन नाही माझ्या बाबाला, कुठंही नाही. बालुपरकर तर इथं सगळे प्रूफ आहेत माझ्या बाबाचे. इथं प्रूफ आहेत, इथं ऑनलाईन आलेले आहेत सगळे. तुम्हाला टोटल मी हे दाखवणार, मार्क सांगणार आहे. ऑनलाईन आहे हे, असं केल्यानंतर दिसत. ठीक आहे. दादाचा माझ्या दाखवायचं नसतं आणि मी सांगते प्रूफ सहित. तर का नाही, मला वाटत नव्हतं की माझा मुलगा इथपर्यंत जाईल, असा जाईल. 12 वर्षात त्यानं कधी क्लास केला नाही स्वतःचं. राजेश करोना काल आल्यापासून, करोना काल आला ना, तेव्हापासून तो स्वतः करतो. त्याच्या आधी मी करायची, पिलूला घ्यायची, परत राजश्रीचं असं, परत दादूचं असं झालं. म्हणजे मोठे मोठे जे माझे घरातले असे आम्हाला सोडून गेले ना, तेव्हापासून मी यांचे अभ्यास सोडून दिलं, घेतलंच नाही. तरी ह्यांनी पण कधी घेतलं नाही. लहानपणात मी एकटंच त्यांना वाढवलंय. आणि त्याच्यानंतर का नाही, जावई बापूंनी, आम्ही त्यांच्यासोबत आलो तर राजश्री अशी, दादू असा, परत माझे आता सासू सासरे, म्हणजे माझ्या मुलांच्या वेळेमध्ये अशी भांडणं वगैरे, म्हणजे का नाही, माझ्या मुलांच्यावर मी लक्ष दिलं नाही. तुम्ही खूप मला प्रयत्न करून सांगितलं की जयो, असं करू नको, मुलाची दहावी आहे, आठवी आहे, नववी आहे, सोनूकडं पिलूकडं लक्ष दे. तरी पण मी काय केलं, होतच नव्हतं. मी धाडस करायची पण मला होतच नव्हतं, कारण एवढी मी तुटलेली. पण आता नाही. त्याच्यानंतर असं एक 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 म्हटलं, जाऊ दे, सगळ्यांच्या घरात झालंय. तुम्ही म्हणला, मला पण एक एक वेळ आलं. परत माझी सासूबाई, परत आता मेन महत्त्वाचं म्हणजे 15 तारखेला, 15 फरवरीला, 15 फेब्रुवारीला एक्झाम स्टार्ट झालं आणि 17 फेब्रुवारीला माझे सासरे वारले अचानक, न आजारी न काय. आणि माझा सोनू कुठंही ट्युशनला नाही ना पिलू नाही. तर मला सांगा, पप्पांची त्यांची एवढी हालत बेकार आणि ती नाही वे कुंभ मेला ना, त्याच्यामुळं पप्पांना पण जायला नाही भेटलं तिकडचं बापाचं शेवटचं दर्शन, माझ्या सासऱ्यांचं. परत ना ना फ्लाईटमध्ये तिकीट मिळत मिळत होती ना ट्रेनमध्ये मिळत होती. आता मग ती पप्पा असे पडून राहायचे, मी पण, मला पण ताप आला होता, ताई वगैरे भेटायला होते. इतकं हालतमधून आमची हालत, त्याला जेवण नाही मुलांना. मी 5-6 दिवस ना मी काही बनवलं, नुसतं माझ्या बाळाने त्यावेळी. आणि घरात रडणं बिडणं सगळं चालू होतं. आई, माझा बापाच्या तोंडाकडे बघून न ते 3 दिवस पाण्याचा सुद्धा घोट घेतला नाही पप्पानी, ह्याच्या आपल्या फौजी साहेबांनी. ती अवस्था बघून ना सोनून व्यवस्थित अभ्यास केला न काहीही. 15 तारखेला पेपर चालू, 17 तारखेला माझे सासरे गेले. त्याच्यानंतर माझा मुलगा मला सासऱ्याचं पण दुःख खूप होत होतं. तुम्ही म्हणत होता मुलांवर लक्ष दे, जयू एक्झाम आहे आणि मी एक्झामच्याच वेळी असं झालं. प्रत्येक वेळी माझ्या घरात घटना घडलेली आहे ना, हाफ इयरलीत नाही तर फायनलमध्येच घडलेली आहे. राजश्रीचं म्हणा, राजश्रीचं हाफ इयरलीमध्ये, दादूचं म्हणा, कुणाचं घरात काही काही मोठे मोठे कांड घडलेत, वारलेत माझ्या घरातले सर्व. जेव्हा पण हाफ इयरली एक्झामच्याच वेळी, जे इम्पॉर्टंट असतं त्याच वेळी. तर माझे सासरे गेल्यानंतर असे सोडायला सुद्धा इथून खूप लांब, खूप कहाँ बेटा, कोणसा गाव?
ये RK Puram.
RK Puram. मेट्रोनं, मेट्रो पण बंद. बघा तुम्ही आमच्या वेळी असं ना पप्पांची गाडी मारण्याची ही ताकद नाही, त्यांची हिंमत नाही बिलकुल. आणि असं एकदम ट्रॉफिक एवढे इथं दिल्लीला, दिल्ली भयानक. तशातनं माझ्या मुलानं का नाही देवच आहे. तुमच्या आशीर्वादाने आम्ही तुटलेलो आजपर्यंत. न सांगण्याचं कारण एकच आहे, तो पण तुम्हाला शेवटला कळेल, सांगते. तर आम्हाला मला असं वाटत होतं आतून, सोनू ह्याच्या आधी मॅथमध्ये कमी आले होते. मी खरं सांगते, किसमें से प्री बोर्ड में, हां, प्री बोर्डमध्ये ना 80पैकी 65 काय आले होते सोनूला. त्यावेळी आम्ही खूप तुटलेलो की भाई सोनूला खूप कमी आले. मी आतून सासरे असे झाले, सोनूचा लक्ष नाही, पप्पा असे, आता ह्यांना ह्याला सोडायचं शाळेला कोण एक्झामला, सोनू अभ्यास कर ना बाळा, तू कर, मी करत बोलत मी आम्ही आजारी तरी कर. तो कुठं आईबापच रडते, त्याला कुठं मन लागतंय. दादाच गेले, त्याला लय प्रेम करत होते त्याचे आजोबा, माझे सासरे बाबा म्हणायचे ना सोनूला. तर ह्यो सगळ्याचा माझा बाबा आहे, ह्यो माझाच म्हणते, माझे चितळीचे बाबाच आहेत मला हे माझा दादा. तर तो कधी इतकी घाबरलेली मी आतून, इतकी घाबरलेली, असं वाटत होतं सोनूला माझ्या मार्क येणार नाही, सोनू माझा 50 क्रॉस करतो का नाही. आता तुम्हाला पण हे होत असेल ना की जयू कधी सांगते तसं. जोपर्यंत एक्झाम होत होतं ना तोपर्यंत त्याचे पप्पा आत्ता आत्ता रिझल्ट कळस्तवर डेली दादूचा अभ्यास, दादूचा एक्झाम लय बेकार केलाय, दादूचा रिझल्ट, दादूचं हे. आम्ही का नाही एवढं त्रासमध्ये सोनूला सारखं बाबा किती येईल र, मुझे क्या पता. माझ्या बाबानं न ट्युशन करता घरातली एवढी सहनशक्ती त्याच्यात आहे का नाही, घरातलं एवढं दुःख समजून त्याने एक्झाम सगळे दिले. एक थोडाच थोडा थोडाच वेळ त्यानं ही केले अभ्यास, पण एवढं छान दिलेत ना, पैकी टू पैकी घेतलेला आहे त्यानं. सगळ्यात 94 आहे ह्याच्यामध्ये, इंग्लिश ना, इंग्लिशमध्ये 100पैकी 94 आहे. सोशल सायन्स में 93, नाही नाही, सोशल सायन्स में ना 93 आणि ह्याच्यामध्ये हिंदीमध्ये 94 आहे, मॅथमध्ये आहे 86 आणि सोशल सायन्स का
सोशल साइंस बता दिया.
ये मल्टीमीडिया.
मल्टीमीडिया ये 83.
83. तर टोटल त्याचं होतंय ना, हे जास्त तर नाही, 90च्या खालीच आहे. 89 म्हणजे 89 पॉईंट अर्धा म्हणजे 89.5. तर 90ला हे झालं, अर्धा कमीच आहे 90ला. 90पर्यंत माझा दादू गेला. तर तो इतका हे झालाय ना, मी इतकी आनंद गप त्याच्यातच होतो आम्ही रात्रंदिवस त्या टेन्शनमध्ये होतो की काय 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 होतंय सोनूचं, काय होतंय. तर मावशींचा कॉल आला होता, आम्ही तेव्हा जोडत होतो. तेव्हा मावशीला सांगितलं 87 आम्ही हे मावशीचा आला होता मला सविता मुलिक मावशींचा, तर 87 आम्ही जोडत होतो. परत सोशल सायन्सचं आणि हे जर बघत होतो तो रिझल्ट आला होता तेव्हाच मावशींचा कॉल येत होता. मग सोनू म्हणला, मम्मी माझा नंबर आला तर 90ला गेला माझा मुलगा, 89.5. तर बघा सोनूचा रिझल्ट असा लागला आहे. सगळ्या मावशींचे कमेंट आहेत, तुम्हाला उत्तर देत नाही म्हणून तुम्हाला वाटतंय की जयुताई सांग ना सोनूचे पर्सेंटेज किती आहेत, तर तुम्ही करून करून थकला कमेंट, त्यामुळे तुम्ही म्हणताय की त्याला चांगले मार्क आले नसेल म्हणून हे मी व्हिडिओ टाकला नसेल. तर चला तुमच्यासाठीच हा व्हिडिओ बनवला आहे. माझा सोनू 90च्या वर तर नाही गेला, 90ला 90पर्यंत पोहोचला. तर तुमच्या आशीर्वादामुळे माझा बाबा <laughs> लय म्हणजे लय हुशार आहे तो, लय हुशार, आमची शान आहे तो, इतका हुशार आहे ना, इतका हुशार. पण काय करायची मजबुरी, काय करणार. शेवटला तुम्हाला सांगितलं का सांगत नव्हती, इथं 11वीत जागा कमी आहे आणि मागच्या प्री बोर्डमध्ये सोनूला कमी मार्क पडले होते आणि त्यामध्ये काय झालं होतं प्री बोर्डमध्ये कमी मार्कामुळं आणि त्यामुळं का नाही ती काही जोडलं जात नाही, हे फायनलचं बघितलं गेलं जातं. आणि माझा मुलगा काही स्टेट नाही, जसं की महाराष्ट्रामध्ये आता हे जी शाळा शिकते, माझ्या चुलत्याची मुलगीला पण 58 मार्क आले शाळेत, त्याने पण सांगितलं संतोषनं कॉल करून 10वीला, आणि ती महाराष्ट्र, आता महाराष्ट्र बोर्डच येणार ना आपल्या ह्याच्यामध्ये गव्हर्मेंट शाळेत महाराष्ट्रामध्ये, तर महाराष्ट्र स्टेटचं येणार, स्टेटची लेवल नाही ना. सोनूला ऑल इंडियामधलं येणार, ऑल इंडियामधलं, कारण सोनू आहे CBSE board, त्यामुळं ह्या ऑल इंडियामध्ये काय आहे CBSE बोर्डला तो येतो, तर स्टेटचं थोडं नॉर्मल पडून जातं, हे तेवढं हार्ड नसतं. तर CBSE खूप हार्ड असतं, CBSE board. तर त्यामुळे मी ती तुम्हाला सांगत नव्हती. दिल्लीमध्ये 11वीत सीटं कमी आहेत, मुलं झालेत जादा 11वीला, त्यामुळं आम्ही जे दिलंय मागचं काय नाही, प्री बोर्डच्या एक्झामच्या हे ना का नाही, जे आम्ही मागितलं, लिस्ट पहिलीच भरून दिलेली आहे, इथं फॉर्म वगैरे भरून दिलं, ते ॲडमिशन आम्हाला ते म्हणत होते की तुमचं फायनल एक्झाम आल्यानंतरच तर तुम्ही हे घेऊ शकता. जे आम्ही चॉईस केलं आहे ते आम्हाला ती म्हटले की फायनल एक्झाम झाल्यानंतर. तर त्यामुळे मी सांगत नव्हती की आता पुढचं झालं की तुम्हाला सगळेच एकदम क्लिअर करून देते. तर एक्झाम हे आला ना रिझल्ट, त्याच रिझल्ट बरोबर मॅडमला सोनूनं सगळे मार्काचे ओपन केलं, स्क्रीनशॉट घेऊन पाठवलं. व्हेरी गुड बेटा. काय काय लिहून पाठवलं होतं बेटा ते?
गुड, एक्सीलेंट ऐसा.
हां, त्याला मॅसेज केलं, खूप कवर केलंस तू. एवढं दुःख असताना अजय खूप आहे, म्हणजे जवळ असला तर तुझ्या पाटाणीवर हात थापायचं माझं मन करतंय. मॅडमने कॉल कॉल करून, मेसेज करून पाठवलं. तर म्हटले, बेटा, आप जो चाह रहे हो वो मिल जाएगा आपको, अच्छे से और पढ़ाई करो. म्हणजे ती मी म्हटलं, अशी का म्हणली बाळा? तर म्हणतो, मम्मी नाही, प्यार करते ना इसलिए. तर तर झाला तुमच्या प्रश्नाचे उत्तर. खूप ताईंचे मला आता दुःख झालं. सोनू म्हटलं, मम्मी, क्यों नहीं बता रही हो आप? मासी को ऐसा लग रहा है कि मेरे को मैं फेल हो गया, मेरे को नंबर्स कमी आए होंगे, इसलिए मम्मी आप बता रहे नहीं होंगे. तर आता मी पप्पांचा त्यांचं सांगितलं त्यांना, ते म्हटले टाकून सांगून टाक. आता त्यांना वाटत असेल, आतून हे होतंय ना, आजेला किती आलं असेल, सोनूला किती आले असतील, त्यांचं पण म्हणणं होत असेल, कमी झालं असेल, आपल्या घरात असं झालंय, त्यांना पण वाईट वाटत असेल. सांगून दे. ह्याने सांगून गेल्यानंतर सोनू पण म्हटला, मम्मी, मासी ऐसे बोल रही है ना, मेरे को बहुत दुख हो रहा है, आप बता दो. बोल दिया ना. तर नानी मौसी को समझ में आने दो, आप बता दो. तर सोनूला माझ्या 89.5 आहे. आणि जे आता मी एवढंच माझं प्रयत्न होतं की इथली आमची जी सीट आहे, आम्ही जे सब्जेक्ट मागतोय आम्हाला ते पाहिजे, कारण 90च्या वरच्या मुलांना असं सांगितलं होतं. एटीच्या काय, एटी कितने बोले थे?
क्या, किसको कैसी है?
ये सीट अभी 11 में कितने नंबर चाहिए थे बोले?
ये 80 से ऊपर, 80.
हा, तर माझं वर गेलाय दादा माझं. आम्हाला हेच होतं, त्यामुळे मी सांगत नव्हती. तुमच्या आशीर्वादाने दादा माझा पास आणि चांगल्या नंबरने, चांगल्या नंबरने. आताच्या वेळी ना एवढी मी खुश आहे, मी एवढी खुश. पप्पा आले, पप्पांना आम्ही लगेच फोन केलं, पप्पांना सांग. पप्पा या ऑफिसमध्ये होते रात्रंदिवस. सोनूच्या रिझल्टची आम्हाला काळजी लागलेली. किती 50, मी तर अशीच म्हणायची, 50 येते का 40 येते का 60 येते काय माहीत. नुसतं माझ्या डोक्याला तोच त्रास होता. आणि सारखं हे म्हणायचे, काय करू जयू, शाळेत सीट नाही, 90 पण 80च्या वर 90पर्यंत मुलांनाच ॲडमिशन आहे इथं, आता काय करू? रात्रंदिवस हीच चिंता होती जी आई बापाला असते ती. आणि ज्या ज्या माझ्या बहिणींच्या मनात डाऊट होतं ते क्लिअर करून टाका. आता त्यांचं रिझल्टचं हे चालू आहे ना?
हाँ, तक आ जाएंगे।
मंडेपर्यंत येईल, तेव्हा तरी तुम्ही आहेच. तरी आता ऑनलाईन आलेलं आहे, त्या ऑनलाईनमधला मी तुम्हाला सांगते. ठीक आहे, 90पर्यंत पोचला आहे. तुमच्या आशीर्वादानं सगळं चांगलं आहे. असेच आशीर्वाद, प्रेम राहू द्या. आणि जे माझ्या बाबाला करायचं आहे, शिकायचं आहे, माझ्या मुलींना, ते तुमच्या आशीर्वादानं नक्कीच ते शिकतील, पूर्ण शिक्षण घेतील. तर माझ्या चुल मराठी मराठी बोर्ड, जसं स्टेट बोर्ड आहे ना, माझ्या चुलत्याच्या मुलीला पण 58 मार्क. संतोष म्हणत होता चांगल्या मार्कानं, 58 पण कमी नाहीत, आहे का नाही? तर चला, सोनूचं कळालं. तुमचा आशीर्वाद राहू द्या आणि लवकरच कमेंट करून सांगा. आणि माझ्या बहिणीनं काल पण कमेंट केली होती, "ताई, तू का सांग ना?" आज पण आत्ता सध्या आहे, जाऊन सगळ्या व्हिडिओवर चाललेला आहे. शॉर्टवर पण कमेंट करतात, लॉंग व्हिडिओवर पण कमेंट करतात. आणि त्यात लोक आमचं फिरलेलं आहे वर, आमच्या टाक्या, आमची डिश आता बसवली डिश, आमचं कलर, बाहेरचं ती पत्र्याचं शेड मारलेलं जावे बापून गाडीसाठी, सायकलसाठी. ती खाली कोण आलंय बंगाली मुसलमानाची, तिनं बिना सांगता पाडून टाकलंय. मग त्याच्या टेन्शनमध्ये आणि त्यात आपलं पाकिस्तानचं हे चाललेलं, भारत आणि पाकिस्तान, ते ह्यांची रात्रंदिवस ड्युटी, लय डोक्यात चाललेलं आहे. लय म्हणजे लय याप लागलंय मागं, लय म्हणजे लय. त्यामुळे मी सांगत नव्हते. पण माझ्या बाबाला सगळ्यांनी आशीर्वाद द्या. <laughs> माझा बाबा लय हुशार आहे. आणि चला, काळजी घ्या. मिळाले ना तुमचे उत्तर? तर सोनूसाठी लवकर कमेंटमध्ये सांगा. तू क्या मांगेगा, बता.
बस आशीर्वाद, अब ज़्यादा अच्छे से कर सकूँ, 12th के बाद ड्रीम जॉब पा सकूँ अपनी।
हां, त्याचं स्वप्न काय आहे ते पास म्हणजे त्यासाठी तुमचे ब्लेसेस खूप गरजेचं आहे. पण तुमच्या मला काय खूप काय सांगायचं आहे, कोणाच्या मनात असं ठेवू नका की माझा बाबा, खूप लोकांच्या असं मनात आहे, तर आपल्या यूट्यूब फॅमिलीमधून नाही, जवळच्या लोकांच्या मनात असं होतंय, बाप एवढा हुशार होता, मुलं तिची अलग आहेत. बाबा, मुलं आईबापाच्या वरच जातात हे लक्षात ठेवा. ठीक आहे, मुलं जे आईबाप असतात तसेच जातात. तसे पप्पा हुशार होते, टॉप होते शाळेत, तसे त्यांचे मुलं आहेत. काही कारणामुळे काही दुःख असते, त्यामुळे मागं पुढे होत राहतं. पण फायनलला माझ्या मुलानं साबित करून दिलं की मी अविनाशचाच मुलगा आहे आणि जयश्रीचाच. तर ठीक आहे, आमचा वाघ आहे तो, माझा वाघ, वाघ आहे, टायगर जिंदा आहे. चला, काळजी घ्या.